सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाला सुरुवात झाली आणि गट क्रमांक एक सुटला आणि गट एक मध्ये तास एक वरती होता. टॉपचा नंदी होता मित्रांनो बुलेट आणि बलमा आणि याच गटामध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याचा पायरा भावऱ्या होता. काटाकीर लढत झाली. बघू शकता मित्रांनो, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, एक पावती एक जोडी असा नियम आहे आणि रायफल वर्सेस बलमा यांची लढत झाली. निकाल घेतला पब्लिकने पलून बुलेटने आणि बलमाने. टॉप लेवलचा स्पीड लागला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. मात्र आज गटालाच मित्रांनो हार झाली. चांगली गाडी पळाली, सुंदररित्या गाडी पळाली, जीवाचं रान करून पळाले सर्व नंदी, परंतु सेमी फायनलला आपली जागा बनवली आहे बलमा आणि बलमाचा पायरा होता बुलेट. सुंदररित्या गाडी पळाली. तुमचं मत काय? गाडी पब्लिकने असून सुद्धा गाडी पात्र झाली आहे. तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील सर्व गट, सर्व सेमी आणि सर्व फायनल नक्की आपल्या इथे बघायला मिळतील, तर नक्की सबस्क्राईब करा.